राजा राम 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 राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 राधे श्याम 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 राधे श्याम श्याम श्याम. श्री गणेशाय नम. ओम सरस्वते नम. श्री सांब सदाशिवाय नम. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, संत ज्ञानेश्वर माऊलींनी सुमारे 700 वर्षापूर्वी संस्कृत भाषेतील भगवद्गीतेचे ज्ञान अमृताहूनही गोड असणाऱ्या प्राकृतिक मराठी भाषेत सर्वसामान्यांसाठी आणले. त्याच महासागरातील काही अनमोल मोती आपण वेचण्यासाठी या आध्यात्मिक शिवपुराणामध्ये आज पाहणार आहोत. चला तर मग बघूयात भगवद्गीता म्हणजे काय, भगवान श्रीकृष्णाने ते अर्जुनाला का सांगितली, अर्जुनाला कोणते 11 प्रश्न पडले, ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी का लिहिली, ज्ञानेश्वरीचा पहिला अध्याय काय सांगतो, या सगळ्यांची उत्तरे आपल्याला या व्हिडिओमध्ये मिळणार होती. मात्र त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहून सुरू करूया. श्री ज्ञानेश्वरी अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. श्री गणेशाय नम. सार्थ श्री ज्ञानेश्वरी जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारी. तुका म्हणे श्री ज्ञानेश्वरी या ग्रंथाच्या सार्थ नावाप्रमाणे त्यात ईश्वरी ज्ञान अमृताचे शब्द शब्द दर्शन घडते. म्हणूनच हे निवेदन तुम्ही मनापासून ऐका, तुमचे कान सुखावतील आणि संपूर्ण अंतकरणातून भरून जाईल. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, वेदांनी सुद्धा ज्याचे वर्णन केलेले आहे, जो वेद नाही ज्ञान आणि आकार देणारा आहे, मूळ ओंकार स्वरूपात देवा तुला माझा नमस्कार असो. जे स्वतःच स्वतःला जो पूर्णपणे योग्य जाणतो अशा आत्मस्वरूप तत्वाचा जय जयकार. श्री निवृत्तनाथाचे सेवक ज्ञानदेव म्हणतात की देवा, सर्वांच्या बुद्धीला ज्ञानरूपी प्रकाश देणारा गणेश तूच आहे. ही वेदांची गणेश मूर्ती अतिशय सुंदर आहे. वेदांचे तेजोमय शब्दही या मूर्तीचे शुभ तेज आहे. स्मृतिग्रंथ हे या मूर्तीचे अवयव आहेत. स्मृती अक्षरांच्या विविध अर्थांचा अंगरखा त्या मूर्तीने परिधान केलेला आहे. त्या मूर्तीच्या अंगावरचे अलंकार म्हणजे ती 18 पुराणे आहेत. या पुराणारूपी अलंकाराची रचना पद्धती ही एक दिव्य कोंदणी आहे. त्यातील सिद्धांत वचने हे जणू हिरे आहेत. उत्तम प्रकाराची पदरचना हे मूर्तीचे रंगविलेले शोभिवंत वस्त्र असून त्या रचनेतील शब्दरचना अत्यंत मुलायमदार आहे. काव्य नाटके हे तुझ्या कमरेवरील मेघना आहेत. त्यातील शब्दांचा अर्थ ध्वनी हा जणू त्या मेघकलेचा घंटा नादचवर आहे. भगवद्गीता म्हणजे काय? महर्षी व्यासांनी महाभारतात लिहिले. महाभारत ग्रंथ म्हणजे महासागर. माऊली म्हणाले की महाभारती जे नाही ते नोहेची लोकी तिन्ही, म्हणजे महाभारत ग्रंथामध्ये जे नाही ते जगात कुठेच उपलब्ध नाही. असा हा महाभारत नावाचा महासागर घुसळल्यानंतर त्यातून निर्माण होणारे लोणी म्हणजे भगवद्गीता. या गीतेतून आपल्याला महत्त्व लक्षात येईल. गीता म्हणजे भगवान श्रीकृष्ण अर्जुन संवाद. हा संवाद म्हणजे आयुष्याचे दार. मैत्रिणींनो, पटकन असेल तर आपल्याला चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये जय कृष्ण हरी लिहून पुढे जाऊया.
एकदा भगवान शिवशंकर विचार करत बसले होते. त्यांना विचार मग्न पाहून माता पार्वतीने काळजीने प्रश्न केला, नाथ काय झालं? त्यावर भगवान शिवशंकर हसत म्हणाले, देवी, तुझं हे रूप जसं नित्य नूतन म्हणजे नेहमी मला नवं भासतं तशी ही भगवद्गीता आहे. ही गीता आयुष्याच्या निरनिराळ्या टप्प्यात निरनिराळे भासते, आपल्याला नव्यानं समज जाते. असं म्हणतात की भगवद्गीतेत आपल्याला प्रश्नांची उत्तरे सापडतात. मग चला तर मग आपणही त्या ज्ञानेश्वरीमधून जाणून घ्यायचा प्रयत्न करूया, कारण या गीतेवर ज्ञानेश्वर माऊलींनी केलेले रसाळ भाष्य म्हणजे ज्ञानेश्वरी. भगवद्गीता सर्वांपर्यंत पोहोचली हाच ज्ञानेश्वरी माऊलींचा मुख्य उद्देश होता. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून हे सगळे आध्यात्मिक पौराणिक माहितीपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. महाभारताच्या युद्धाला सुरुवात झाली. अर्जुन मोठ्या तयारीने युद्धात उतरला. मात्र युद्धभूमीवर अचानक अर्जुनाला काय झालं? त्याला काय पडले प्रश्न? माणसाकडे अनेकदा भरपूर कौशल्य असतात, मात्र मनात आलेल्या शंकामुळे माणूस खचतो. अर्जुनाच्या बाबतीत तसेच घडलं. त्याच्याही मनात खूप शंका आल्या आणि तो मोठा धनुर्धर असून सुद्धा खचला, अक्षरशः रडू लागला. पण नेमकं काय झालं? श्रीकृष्ण अर्जुन संवाद काय आहे, हा अर्जुन विषादयोग काय आहे, हे सर्व या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. मात्र त्याआधी बुद्धीची देवता असणाऱ्या गणेशाला वंदन करून या गीतेची सुरुवात करूया. या गीतेची सुरुवात ज्या महाभारतापासून झाली ते महाभारत व्यासांनी रचले हे तर आपण पाहिलंच, मात्र गणपती बाप्पा ने ते कागदावर उतरवले की आपल्या लाडक्या बाप्पाला नमन करत त्यांचा ओंकाराशी असलेला नातं समजून घेऊया. तुम्हाला ठाऊक आहे का, ओंकार हा आ, उ आणि म या तीन मात्रांपासून तयार होते. यातील अकार म्हणजे गणेशाचे दोन चरण, ओंकारातील उकार म्हणजे बाप्पाचं विशाल उदर आणि मकार म्हणजे गणरायाचं भव्य मस्तक. या तीन मात्र एकत्र आल्या आणि ओंकार तयार झाला. माऊलींनी पहिल्या अध्यायात भगवान गणेशाचं वर्णन करताना गणपतीच्या नेत्रांना ज्ञानाचा वेध घेणारे डोळे असे म्हटले आहे. ज्ञानेश्वरी म्हणजे ज्ञानाची खाण आहे. गणरायाच्या या ज्ञानरूपी रूपांची प्रेरणा घेत शक्य तेवढं ज्ञान वेचत होते. कुरुक्षेत्रावर कौरव आणि पांडव यांच्यामधील युद्धाला प्रारंभ झाला. धृतराष्ट्र म्हणजे 100 कौरवांचे वडील. त्याला दिसत नसले संजयाला मात्र दिव्य दृष्टी होती. या दिव्यदृष्टीच्या साहाय्याने कुरुक्षेत्रावर काय चाललेले आहे संजय हे धृतराष्ट्राला सांगत होता. संजय कुरुक्षेत्राचे वर्णन करू लागला. सागराने थेट गगनाला भिडावं आणि मग सगळ्यांना भय वाटावं व याप्रमाणे पांडवाचे सैन्य युद्धभूमीवर एकत्र आले. त्यांची भीती वाटावी इतके ते तयारीत आहेत. कौरव देखील तितकेच तुल्यबळ आहेत. धृतराष्ट्राचा ज्येष्ठ पुत्र दुर्योधन त्यांचाच नेता आहे. इकडे पांडवामधील अर्जुन युद्धासाठी खूपच उत्सुक झाला. भगवान कृष्ण म्हणजे अर्जुनाचा सारथी. अर्जुन भगवान श्रीकृष्णाला म्हणाला, भगवंता, माझा रथ बरोबर दोन्ही सैन्यांच्या भागी नेऊन उभा कर. श्रीकृष्णाने त्याप्रमाणे केले. अर्जुन जेव्हा रणांगणावर मध्यभागी जाऊन उभा राहिला तेव्हा मात्र त्याचं धैर्य वाढण्याऐवजी अचानक तो खचला. त्याला समोर दिसू लागली त्याचीच माणसं, ज्याच्या समोर तू मोठा झाला. पितामह भीष्म ज्यांनी अर्जुनाला धनुर्विद्येत पारंगत केलं तो द्रोणाचार्य, अनेक जवळची माणसं दिसू लागली. अर्जुनाला जाणवलं ही तर सगळी आपलीच माणसं आहेत, त्यांच्या विरुद्ध मी युद्ध कसं करायचं? निवृत्तीच्या जागी करुणा दाटून आली. अर्जुन श्रीकृष्णाला म्हणाला, मी यांच्याशी लढू शकत नाही. हे प्रथम पाहून श्रीकृष्ण आश्चर्य वाटलं. मात्र भगवान श्रीकृष्ण आता काहीच बोलले नाहीत. मग असं काय घडलं की भगवंताने अर्जुनाला उपदेश करत भगवद्गीता सांगितली. झालं असं की अर्जुनाने भगवंताला अनेक प्रश्न विचारले. त्यातले 11 प्रश्न आपण इथे बघूयात. पहिला प्रश्न, रणांगणावर माझेच नातलग आहे, ते माझ्याशी लढायला तयार आहेत, पण मी त्यांच्याशी लढणं योग्य आहे का? प्रश्न दुसरा, माझ्याच माणसांची लढाई या कल्पनेनेच माझं मन अस्थिर झाले, मी काय करू? प्रश्न तिसरा, माझ्या हातांना घाम फुटलाय, तो एरवी सहज पेलतो ते गांडीव धनुष्य माझ्या हातून गळून पडतंय, मी काय करू? चौथा प्रश्न, एखादा भुंगा लाकूड अगदी सहज पोखरतो, फोडतो, पण हाच भुंगा जर कमळाच्या कळीमध्ये अडकला तो तिथेच त्या कळीच्या मोहात गुंतून राहतो. तो प्राण सोडेल पण त्यातून बाहेर येणार नाही. तशी माझी अवस्था आहे. मी माझ्या प्रियजनांच्या मोहामध्ये अडकलोय, काय करू? प्रश्न पाचवा, माझ्याच माणसांना मारलं तर त्यातून मला काय फळ मिळणार? प्रश्न सहावा, समोर असणाऱ्या निकटच्या नातेवाईकांची युद्ध केल्याने मलाच पाप लागेल ना? प्रश्न क्रमांक 7, भीष्माचार्य, द्रोणाचार्य याचे माझ्यावर खूप उपकार आहेत, ज्यांच्याशी युद्ध करायचा विचारसुद्धा मी करू शकत नाही, मी काय करू? प्रश्न आठवा, जर मी स्वजनांचा वध केला तर मला एवढं पाप लागेल की श्रीकृष्णा मी तुझा सहवाससुद्धा गमावून बसेल, कारण मी पापी असेल, तुला अनुभवण्याची माझी पात्रताच राहणार नाही, मी काय करू? क्रमांक 9, चिखलगाळ असलेल्या सरोवर पाहून चकोर पक्षी निघून जातो, अगदी त्याप्रमाणे मी केलेले पाप पाहून भगवंता तू मला सोडून निघून जाशील, मग मी कोणाकडे पाहायचं? प्रश्न क्रमांक 10, समोरून जर सिंह येत असेल तर त्याला चुकवून दुसऱ्या मार्गाने जाण्या शहाणपण आहे ना आहे, तो दिवा विझवून अंधाऱ्या विहिरीत कशाला जायचं? त्याप्रमाणे माझ्या हातून पाप घडतंय हे मला दिसतंय, तरी मी काय लढायचं? प्रश्न क्रमांक 11, जसे लाकडावर लाकूड घासलं की अग्नी निर्माण होतो, हा अग्नी हा आजूबाजूंच्या अग्नींना लाकडांना जाळतो, तसं एकाच गोत्रात मत्सरामुळे युद्ध तयार होतं, पण याच्यामुळे पूर्ण कुळाचा नाश होतो, मग मी युद्ध का करायचं? इतकं सगळं बोलून सुद्धा भगवान श्रीकृष्णावर याचा कोणताच परिणाम झाला नाही. आता मात्र अर्जुनाच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. एवढ्या मोठ्या युद्धाला हे सगळं सहन होतं नव्हतं. अखेर तो रथातून खाली उतरला.
आत्ता मात्र भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला उपदेश करणे. भगवान भागवत हा उपदेश म्हणजे भगवद्गीता. भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला काय सांगितलं पाहायला गेलं तर अर्जुनाचे प्रश्न संपतच नव्हते. मात्र प्रत्येक प्रश्नावर भगवान श्रीकृष्णाकडे उत्तर होते. भगवद्गीतेविषयी बोलताना माऊली म्हणाले, मी तर एक अपराध करतोय, कारण की सिद्धार्थ सांगण्याचा प्रयत्न करतोय. जशी काजव्याची सूर्याशी बरोबरी होत नाही, टिटवी आपल्या चोचीने समुद्र रिकामा करू शकत नाही, त्याप्रमाणे मी गीतार्थ सांगायला तर उत्सुक आहे, प्रयत्न तर करतोय, मात्र हे अवघड आहे. पण पुढे ते म्हणाले, लहान मुलांचे बोबडे बोल जसे आईबाबांना हवे हवेसे वाटतात तसं तुम्ही माझे मायबाप आहात, माझे बोल मनापासून ऐका. मित्रांनो, ज्ञानेश्वरी समजून घेताना पहिल्याच अध्यायात आपल्याला माऊलींचा नम्रपणा दिसून येतो. माऊलींच्या नम्रपणाविषयी अधिक सांगायचं तर पहिल्या अध्यायाची सुरुवातच माऊली स्वतःला निवृत्तीदास असं म्हणत करतात. निवृत्तीनाथ म्हणजे ज्ञानेश्वरी माऊलींचे थोरले बंधू आणि त्यांचे गुरु माऊली स्वतःला निवृत्तीचा दास मानतात. आपण सगळेच माऊलींची थोरवी जाणतो. आभाळाहून ही थोर विशाल असणाऱ्या माऊलींना मनापासून वंदन. असेच अजून भगवद्गीतेतील अध्याय पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ पाहायला मिळेल. तर मैत्रिणी, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय हरी विठ्ठल टाईप करा. धन्यवाद.